जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील धानोरा रस्त्यावरील माळीवाडा परिसरात असलेल्या लगतच्या शेतांमध्ये मागील गेल्या काही दिवसांपासून हिंस्र प्राण्यांचा वावर वाढल्याने परिसरातील शेतकरी व नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून, त्या अनुषंगाने नंदुरबार वनविभागातर्फे या सर्व हिंस्र प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी करण्यात येत आहे. मागील गेल्या कित्येक दिवसांपासून परिसरात हिंस्र प्राण्यांच्या वावरामुळे परिसरातील वास्तव्यास असलेले नागरिक यांच्या पाळीव प्राण्यांचे नुकसान होत आहे, तर शेतकरी शेतात जाण्यास धजावत नसल्याचे चित्र दिसत आहे. त्यामुळे संबंधित वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी हिंस्र प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी परिसरातील शेतकरी व नागरिकांनी केली आहे. नंदुरबार शहरातील माळीवाडा परिसरात काही दिवसांपासून हिंस्र प्राण्यांचा वावर दिसून आला आहे. या हिंस्र प्राण्याने एका शेतकऱ्याचा बकरीवर देखील हल्ला केला होता. यात तरस व बिबट्याचा वावर असल्याने ते स्थानिकांच्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. वनविभागाने लवकर त्यांना पकडण्याचा बंदोबस्त करावा. तरस व बिबट्यासह अन्य हिंस्र प्राण्यांच्या वावर वाढल्याने शेतकऱ्यांसह परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.